तुम्हाला पण तुमच्या मुलांची उंची वाढवायची असेल ना, तर तुम्हाला दोन व्यायाम प्रकार सांगणार आहे. दररोज न चुकता 10 मिनिटं त्यांना करायला सांगायचे. बघा, तुम्हाला एक एक इंच तुमची मुलांची उंची तुम्हाला वाढताना दिसणार आहे. पण जर तुम्ही दररोज प्रॅक्टिस करायला लावली तरच तुम्हाला हा रिझल्ट दिसणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे, पायांची टाचा आपल्याला श्वास घेत वरती उचलायचे बघा, आणि इथे होल्ड राहायचंय 30 सेकंड. सुरुवातीला 10 सेकंड राहा, त्यानंतर पुन्हा 20 सेकंड, पुन्हा 30 सेकंड, असं करून तुम्हाला होल्ड राहायचंय. आणि ह्याचे 3 किंवा 4 सेट मारायचे. पुन्हा खाली जायचंय, पुन्हा हात वरती स्ट्रेच, होल्ड राहायचंय, हात पूर्ण वरती स्ट्रेच करायचा आहे. दररोज करण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला 10 वेळा होईल, चालेल. आणि नेक्स्ट व्यायाम आपल्याला काय करायचं, ताडासनमध्ये म्हणजे आपल्याला सेम आपल्याला ह्या पोझिशनमध्ये वॉक करायचंय बघा, आणि पुन्हा आपल्याला पाठीमागे असं किमान तुम्हाला 10 किंवा 20 वेळा काउंट करून करायचं आहे. दररोज नक्की करून बघा, नक्की फरक दिसणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.